नमस्कार, मी हेमांगी, Hemangi Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आणि थंबनेल तुम्ही पाहिलेला आहेच, तर आजचा हा व्हिडिओ आपणा सगळ्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी, आपल्या सगळ्यांचं कौतुक करण्यासाठी मी बनवत आहे. त्याचं कारण असं की गेले नवरात्रीचे 9 दिवस आपण सर्वांनी माझ्यावरती जो प्रेमाचा, जो कौतुकाचा वर्षाव केला तो खरोखरच माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. कारण ज्यावेळी आपल्या चॅनलवरती नवरात्री विशेष स्वतंत्रते भगवती ही नवीन सिरीज आणण्याचा मी विचार केला, त्यावेळेला अनेक प्रश्न मनात होते की ही सिरीज लोकांना आवडेल, प्रेक्षकांना आवडेल की कसा असेल लोकांचा रिस्पॉन्स. आणि त्याचं उत्तर आज मला 9 दिवसांनी मिळालेलं आहे. कारण अनेक अशा अज्ञात वीरांगणा, भारतकन्या, ज्यांची नावं कदाचित आपल्या इतिहासाच्या सोनेरी पानांमधून वगळून गेलेली आहेत किंवा ती पानच निखळून गेलेली आपल्याला आढळतात, पण त्या सगळ्यांचा इतिहास, त्या रणरागिणींचा इतिहास या सिरीजच्या माध्यमातून आपणा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा माझा छोटासा प्रयत्न होता. आणि त्या प्रयत्नाला आपण सगळ्यांनी जो भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, माझं जे भरभरून कौतुक केलेलं आहे, मग ते कमेंट्सच्या स्वरूपात असू दे, मला भरपूर कॉल्स आले या सिरीजचं कौतुक करण्यासाठी, तर ते माझ्यासाठी फार जास्त महत्त्वाचं होतं. प्रचंड ओव्हरवेल्मिंग असा प्रतिसाद आपल्याकडून मिळालेला आहे, तर त्याबद्दल आपणा सगळ्यांचे जितके आभार मानावेत तितके कमीच आहेत. आणि आपलं हे जे यूट्यूब चॅनल आहे, खरं तर ही एक फॅमिली आहे आणि ही दिवसेंदिवस ग्रो होताना बघून मला प्रचंड आनंद होत आहे. आणि या सगळ्यातून आणखी एक गोष्ट प्रकर्षाने दिसून येते, ती म्हणजे आपण सगळीजणं इतिहासाच्या प्रेमात आहोत, छत्रपती शिवरायांच्या प्रेमात आहोत आणि आपला इतिहास आपल्याला जे काही शिकवू पाहतोय ते शिकवून आपण पुढे जीवनाची वाटचाल करत आहोत, तर त्याचा फार मोठा आनंद आहे. तर आपल्या Hemangi Pawar या यूट्यूब चॅनलवर अशाच नवनवीन सिरीज, असेच नवनवीन व्हिडिओ आता येणार आहेत, जे रिलेटेड असतील इतिहास, म्हणजेच शिवकालीन इतिहास असेल, रामायण असेल, महाभारत असेल किंवा स्वातंत्र्य युगाचा जो काळ असेल, तर या सगळ्या इतिहासातल्या अशा अनेक अज्ञात गोष्टी ज्या आजपर्यंत आपल्याला फारच कमी ऐकायला मिळालेल्या आहेत, तर त्या आपणापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न असेल. तर पुढे येणाऱ्या व्हिडिओजना सुद्धा आपण असाच भरभरून प्रतिसाद द्याल आणि ह्या चॅनलवरती भरभरून प्रेम कराल अशी मी आशा व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून कौतुक करते आणि आभार व्यक्त करते. धन्यवाद.